मित्रांनो, जिल्हा न्यायालय चापल्य आणि साफसफाई या परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. उमेदवारांची यादी पण या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, शेवटपर्यंत पहा. सोबतच यावर्षी मित्रांनो रेल्वे परीक्षा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. वर्षभराचं कॅलेंडर ऑलरेडी जाहीर झालेलं आहे. Railway TC, railway station master म्हणजे NTPC graduate, NTPC under graduate ह्याचे जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहेत. रेल्वे ग्रुप डीच्या या ठिकाणी ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहेत. म्हणजे 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालं असेल तर रेल्वेची संधी बिलकुल पण सोडू नका, कारण ही परीक्षा मित्रांनो मराठीमध्ये होणार आहे आणि जर मराठीमध्ये होणार असेल तर त्याचा अभ्यासक्रम सुद्धा या ठिकाणी आपल्याला मराठीमधूनच आपण करून घेत आहे. फी फक्त 299 मित्रांनो. Live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला दिलं जातं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला सरळ सेवेची सुद्धा या ठिकाणी तयारी करून घेतली जात आहे. रेल्वे भरती प्लस सरळ सेवा ही फक्त 299मध्ये आपली बॅच सुरू आहे. जर इच्छुक असाल तर नक्की नक्की जॉईन करा. एक वर्ष याची VALIDITY असणार आहे. जर एवढी सुवर्ण संधी आहे तर रेल्वेची तगडी तयारी मित्रांनो या ठिकाणी तुमच्या या 299मध्ये करून घेतलीच आहे. मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून 523 पॉईंट काढलेले आहेत. यावरती आधारित मित्रांनो हे संपूर्ण तुम्हाला नोट्स दिल्या जातात स्पष्टीकरणासह. डेली लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड क्लास तुम्हाला या 523 पॉईंटवर आधारित दिले जातात. टेस्ट तुम्हाला या पॉईंटवरती तुम्हाला दिले जातात. यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यघटना असेल किंवा या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सर्व म्हणजे अंकगणित, बुद्धिमत्ता हे सर्व या ठिकाणी 523 पॉईंटमध्ये अवेलेबल असणार आहे. याच्या बाहेर मित्रांनो मला नाही वाटत की परीक्षेला पास होण्यासाठी तुम्हाला अजून काही करावे लागणार आहे. तर हे सर्व तुम्हाला दिलं जाईल फक्त 299मध्ये, daily live classes plus notes plus test. जर आपण इच्छुक असाल तर काय करायचं आहे, 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. याबद्दल तुम्हाला अजून जरी काही विचारायचं असेल तर याच नंबरला कॉलसुद्धा करू शकता, 72 48 93 0176 किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जिल्हा न्यायालयाची जी भरती झालेली होती अहमदनगरची, अजून बाकीच्या पण जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, ठीक आहे. ही जिल्हा न्यायालयाची जी काही अजून बाकीची पदं आहेत आपले लिपिक, शिपाई वगैरे, तर त्याची अजून पेंडिंग आहे. परंतु ह्या बाकीच्या पण अजून ज्या झालेल्या होत्या जिल्ह्यावाईज, सफाईगार आहे, मग त्यामध्ये चापल्य आणि सफाईगार याच्या परीक्षेचं काय झालेलं आहे, पुढचं जे शेड्यूल आहे 22/6/2024 या रोजी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बोलवलेलं आहे. ओके, 9:40 उपस्थित राहायचं आहे. तर हे डॉक्युमेंट आहे त्याचा आपण काय करायचं, स्क्रीनशॉट मारून घ्यायचा, ठीक आहे. तर हे तुम्हाला जाताना हे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जावं लागणार आहेत, ठीक आहे. संपूर्ण डिटेलमध्ये photo ID, Aadhaar, PAN card, वाहन चालक परवाना, ओके, लायसन्स वगैरे, बँक पासबुक, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट मारा व्यवस्थित आणि हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितले यांनी अल्पसूची जी म्हणजे तयार केलेली आहे, ठीक आहे, तर ह्या उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. तर जवळपास जागा मला वाटतं 2 का 3च होत्या, परंतु त्यासाठी जर विद्यार्थी बोलवलेले आपण बघितलं 84 या ठिकाणी विद्यार्थी बोलवलेले आहेत. तर जे अहमदनगरची जिल्हा जी ही भरती झालेली होती, अजून पण बाकीच्या लातूर वगैरे ज्या भरत्या झालेल्या आहेत त्याचे पण अपडेट येणं अजून बाकी आहे. जसे अपडेट मला भेटेल तसे तुमच्यापर्यंत पोहोचवेल मित्रांनो. सध्या ही जिल्हा न्यायालय भरती अहमदनगरची जी भरती सफाईगार या पदासाठी झाली होती तर त्याची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.